पांडी मिरची आहे, ही मीडियम तिखट असते आणि ही एकदम लवंगी, हिच्यापेक्षा तिखट ही असते.
अच्छा. अच्छा, ह्याला कलर कळेल की या खूप तिखट मिरच्या आहेत.
हो.
गुलाबाच्या पाकळ्या ह्याही आपण मसाला बनवताना टाकू शकतो.
आणि तुम्हाला स्वयंपाकामध्ये पाहिजे असेल ना तर ही एक राजापुरी हळद येते, राजापुरी.
हम्म, हम्म. राजापुरी हळद
आणि ही येते ही शेलम हळद येते. ही जी मिरी आहे ना ही एकदम कॉस्टली आहे, वेटला खूप जड असते, जड असते.
जड असते, ठीक आहे.
आणि मसाल्यामध्ये खसखस जास्ती यूज होते.
खसखस खसखस जास्त यूज आहे. हा बरोबर आहे.
हा दगडफूल, ह्याला सुगंध खूप येतो.
मग असं काय आपल्याकडे भाव आहे का सध्या?
ही फक्त मिरचीचा कलर पकडून ठेवण्यासाठी असते.
अच्छा. नमस्कार मंडळी, मी आहे अनिता राजेंद्र चव्हाण आणि तुम्ही पाहतात भटकंती न संपणारा प्रवास. तर आपल्या व्हिडिओच्या थंबनेलमधून तुम्हाला कळालंच असेल की मी आज कुठे आले आहे. तर खमंग जेवण कोणाला आवडत नाही आणि खमंग जेवणामध्ये महत्त्वाचं काय असतं तर मसाला. मसाला बनवण्यासाठी आपण जायफळ, वेलची, खसखस यासारखा बरेच पदार्थ वापरतो, पण त्यामध्ये महत्त्वाचा रोल असेल तर तो मिरचीचा. तर त्यासाठीच मी आज आले आहे लालबागमध्ये. हे माझ्या मागे पाहाल तर एस बी खामकर म्हणून मसाल्याचं दुकान दिसत आहे, तर तिथे आपण आज जाणार आहोत. आणि सध्या मिरचीचे भाव काय आहेत, मिरचीचे कोणकोणते वेगवेगळे प्रकार आहेत आणि मसाले, याचा आपण आज व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मी आता आहे लालबागला. आपल्या लालबागचा बाप्पा जिथे बसतो त्याच्या समोरच ही जी गल्ली दिसत आहे तिथे मसाल्याचे खूप सारे दुकान आहेत. तर त्याच्यामध्ये हे एस बी खामकर जे दुकान आहे मसाल्याचं, तिथे आपण आज जाणार आहोत आणि आपण पाहणार आहोत इथे कोणकोणत्या प्रकारच्या मिरच्या आहेत, मसाले कोणकोणत्या प्रकारचे आहेत. तर चला आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मी आले आहे आता एस बी खामकर या मसाल्याच्या दुकानामध्ये. नमस्कार, हे आहे तर विवेक खामकर.
नमस्कार.
मी आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते.
नमस्कार.
तर ह्यांच्या दुकानामध्ये तर कोणकोणत्या प्रकारच्या मिरच्या आहेत आणि सध्या त्यांचे भाव काय चाललेत हे आपण यांच्याकडनं जाणून घेऊया.
जा.
अच्छा विवेक दादा, मला सांगा की आपल्याकडे या मिरच्यांचे कोणकोणते प्रकार आहेत?
ही पांडी मिरची आहे, ही मीडियम तिखट असते.
अच्छा. अच्छा,
आणि हिचा भाव आता सध्या टू फिफ्टी रुपीज आहे, अडीचशे रुपये किलो.
अडीचशे रुपये. अच्छा
आणि ही एकदम लवंगी, हिच्यापेक्षा तिखट ही असते.
अच्छा, ही तिखट असते.
हां, दोघांचे भाव सारखेच आहेत.
ओके, सारखीच आहे, फक्त ही जरा तिखट असते.
आणि ह्या दोन्ही हां तिखट असते, डेटवाल्या मिरच्या आहेत.
अच्छा, ह्या देठवाल्या मिरच्या.
आणि अगर ह्याच्यामध्ये तुम्हाला डेट काढलेले पाहिजे असेल ना तर ह्या डेटा काढलेल्या असतात.
हां हां.
या दोन्ही लवंगी मिरच्या आहेत.
अच्छा, हां, आपल्याला कलरच कळेल की या खूप तिखट मिरच्या आहेत.
हां हो, ह्याच्या तीनशे रुपये भाव आहे, तीनशे रुपये भाव आहे.
अच्छा, हे तीनशे रुपये आहेत. अच्छा, हे दोन्ही या मिरच्या त्या तीनशे रुपये भाव आहे यांचा.
हां हां बघू शकता.
ते बघू शकता, मिरच्या अगदी झणझणीत आहेत.
असं बघितलं ना तर तुमच्या लक्षात येईल, ही एकदम तिखट असते.
ओके ओके,
याचा सुगंध घ्या, स्मेल घ्या, म्हणजे तुमच्या लक्षात येईल, एकदम तिखट असते ती.
हे बघा, हा झणझणीत स्मेल आहे अगदी. हो,
आणि इकडे या,
ते हां.
ही बॅडगी मिरची आहे.
अच्छा.
या सगळ्या ज्या लावल्या तिथे ना इथपर्यंत, त्या सगळ्या बॅडगी आहेत.
हां. अच्छा.
त्याच्यामध्ये प्रकार आहेत.
हां हां.
ही डेटवाली आहे, डेट काढलेली आहे.
ओके.
ही चारशे रुपये के जी आहे.
चारशे रुपये के जी.
हां, चारशे. आणि ही पाचशे रुपये के जी.
पाचशे रुपये आणि चारशे रुपये काय फरक का असा म्हणजे?
चारशे रुपये. हे आंध्राच्या मिरच्या आहेत.
अच्छा.
ह्याच्यात कलर जास्ती काळ राहत नाही, म्हणजे एक सहा महिन्यापर्यंत राहतो.
हां हां. अच्छा.
आणि एकदम चांगली क्वालिटी घेतली ना तर त्या येतात, त्या दोन येतात.
हं. अच्छा, ह्या एकदम ह्या कर्नाटकच्या.
कर्नाटकच्या मिरच्या येतात, कर्नाटकच्या असतात.
अच्छा.
त्यांची कॉस्टिंग पण महाग असते, एक सहाशे रुपये के जीला पडतात त्या मिरच्या, एक के जी.
अच्छा, ह्या आणि ह्या सहाशे रुपये के जीला आहे. म्हणजे हा, कारण हे याचा कलर जास्त असतो का?
सहाशे रुपये के जीला. डार्क कलर आहे. हां, ते डार्क कलर आहे आणि ही लाईट कलर आहे.
अच्छा, डार्क कलर असतो. अच्छा, ते जास्त डार्क कलर आहे म्हणून त्याचं सहाशे रुपये.
हां, कलर चांगला येणार त्याचा.
अच्छा, कलर चांगले आहे म्हणजे लॉंग टाईम.
आणि ती दाखवली ना, ती सेम हीच आहे, ती रेट काढलेली मिरची आहे, पांढरी मिरची.
हां. अच्छा, हां, ठीक आहे.
त्याच्यानंतर ही एक संकेश्वरी मिरची आहे.
ही संकेश्वरी मिरची आहे. ही बऱ्याचदा आपल्या मसाल्यामध्ये, अ, रस्स्यामध्ये वगैरे वापरता येते तीच मिरची आहे ना?
संकेश्वरी, हा, ही तिखट असते आणि चवीला असते.
हां, तिखट असते, चवीला असते.
ही सहाशे रुपये किलो आहे.
हम्म, हम्म.
आणि ह्याच्यामध्ये एक आपल्या कोल्हापूर साईडची मिरची येते, ती आठशे रुपये किलो के जीची आहे.
अच्छा,
तिला हा निपाणी संकेश्वरी बोलतो आपण, निपाणी संकेश्वरी.
आठशे रुपये के जीची. काय म्हणता? निपाणी संकेश्वरी. अच्छा.
आणि ती कोपऱ्यामध्ये मिरची दिसते ना, हां, ती कोपऱ्यामध्ये ती काश्मीरी मिरची आहे.
अच्छा, तिकडे एकदम भडक अशी काश्मीरी मिरची. अच्छा,
ती सातशे रुपये किलो आहे.
सातशे रुपये किलो.
डेटा काढून सगळ्या डेट काढलेल्या असतात.
अच्छा.
आता काय सगळे मसाले रेडी करतात, डेट काढलेल्याच मिरच्या घेऊन जातात, लगेच बनवून आम्ही एक दोन तासामध्ये देतो.
हां, घेऊन जातात, बरोबर आहे. जे तुम्ही ते मसाला पण बनवता का?
मसाला पण बनवून देतो, ऑर्डरप्रमाणे मसाला पण बनवून देतो.
अच्छा. अच्छा, ऑर्डर प्रमाणे मसाला पण बनवून देतात.
हो,
तर आपण आता पाहिलं की तिथे बऱ्याच साऱ्या मिरच्या आहेत, त्यांचे देठ काढलेले आहेत आणि ही मिरची आहे हिची देठ नाही काढलेली आहे. तर मला सांगा, आपण ही मिरचीचा आपण काय ह्याचा पुढे वापर करू शकतो, म्हणजे देठ का ठेवलेलं आहे?
जर समजा तुम्ही डेटवाले घेऊन गेलात तर तुम्हाला हे डेट काढावेच लागणार मसाला बनवताना.
हां. अच्छा, मग आपण ह्याला
जर असंच तुम्ही टाकलात ना हे डेटासकट कुटायला, तर त्याचा रंग एवढा येत नाही.
हां. हां. अच्छा, म्हणून आपल्याला कंपल्सरी देठ काढावं लागेल.
डेटासकट काढावेच लागणार तुम्हाला.
ही मिरची आपल्याला कसं, आपल्याला घरी जर काही आपण रस्सा वगैरे करतो तेव्हा आपल्याला लागते, तेव्हा आपण ही घरी घेऊन जातो. ही अ, मिरची देठ काढून आपण नंतर त्याचा वापरही करतो. ही स्टोअरही करून ठेवू शकतो आपण. मसाल्याच्या व्यतिरिक्त आपण जेव्हा घरी जेवण बनवतो तेव्हा आपल्याला रस्स्यामध्ये जेव्हा मिरची लागते तेव्हा ह्या प्रकारची मिरची आपण घरी घेऊन जातो. तर आपल्या इथे तीन हळदीचे प्रकार दिसत आहेत. तर हे वेगवेगळे जे हळदीचे प्रकार आहेत त्यांच्यामध्ये काय फरक आहे मला सांगाल जरा तुम्ही?
ही जी हळद आहे ना, हिला गड्डे हळद हळद बोलतात, सोरगड्डे.
हा, ही. हां. अच्छा.
ही फक्त औषधी असते, औषधी.
ओके. अच्छा.
आणि तुम्हाला स्वयंपाकामध्ये पाहिजे असेल ना तर ही एक राजापुरी हळद येते, राजापुरी.
हम्म, हम्म. राजापुरी हळद.
आणि ही येते ही शेलम हळद येते. हिचा रंग केशरी रंग येतो पावडर केल्यानंतर, आणि हिचा पिवळा येतो.
अच्छा, ही पावडर केल्यानंतर. अच्छा, ह्यांचे भाव काय आहे सध्या?
हे दोनशे साठ रुपये के जी आहे.
दोनशे साठ.
हां, ही तीनशे वीस रुपये आहे.
अच्छा, आणि आपल्याला मसाल्यामध्ये वापरता येणारी याच्यातली हळद कोणती असते?
आणि हे पण सेम आहे दोनशे साठ. हे दोन असतात, आम्ही ह्या दोनच वापरतो शक्यतो, औषधी.
ह्या दोन आपण, हां, कारण ही औषधी आहे. अच्छा.
आपण हे तीन हळदीचे प्रकार पाहिले, त्याच्यामध्ये हे जे दोन हळदीचे प्रकार हे आपण मसाल्यामध्ये वापरू शकतो आणि ही जी हळद आहे ही औषधी हळद आहे, ही औष आपण औषधी म्हणून वापरू शकतो. त्यांचे भावही आपण आता जाणून घेतले. ह्याच्यामध्ये एवढंच आहे की ही बेटके ही जरा लहान अशी आहे ना आता, आणि ही आहे ह्या हळदीचा कलर पीस आपण केस केसरी होतो हे केल्यानंतर, तिला मेल्ट केल्यानंतर, आणि हे प्युअर पिवळा कलर होतो याचा.
पिवळा कलर येतो. हां, केसरी कलर येतो, ह्याचा पिवळा येतो, पिवळा येतो.
ठीक आहे. तर आता मला सांगा, आपल्याला गरम मसाल्यामध्ये कोणकोणते प्रकार आपल्याकडे अवेलेबल आहेत?
मसाल्यामध्ये सर्व आहेत आमच्याकडे.
अच्छा.
हे बघा, हे पहिले धणे यूज होतात मसाल्यामध्ये, धणा असतो, त्याच्यामध्ये वेगवेगळे प्रकार आहेत.
हां. अच्छा, हे धण्यामध्ये आपल्याकडे तीन प्रकार आहेत का?
हां, तीन चार प्रकार असतात आणि काळी मिरीमध्ये प्रकार आहेत.
अच्छा. तर धण्यामध्ये जे तीन प्रकार आहेत त्याच्यामध्ये काय फरक आहे तीन ह्याच्यामध्ये?
जेवढा डार्क कलर ग्रीन असतो, इंदोरी धणा, हा एम पीचा धणा असतो, हा सर्वात कॉस्टली असतो.
हां. अच्छा.
आणि बाकीचे हे हे to eighty rupees K G, दोनशे ऐंशी रुपये किलो आहे.
कॉस्टली त्याची काय किंमत आहे आपल्याकडे? टू अच्छा.
हा दोनशे चाळीस रुपये किलो आहे, हा दोनशे रुपये किलो आहे.
दोनशे चाळीस, दोनशे रुपये किलो. म्हणजे त्याचा त्याच्यावरती म्हणजे कलरवरती पण डिपेंड असतं का?
अशा रेटमध्ये फरक आहे. कलर आणि टेस्टवर पण इम्पॉर्टंट असतं.
अच्छा, टेस्ट पण. ओके.
हे एम पीचा धणा असतो ना, हा एकदम टेस्टला चांगला असतो, इंदोरी धणा बोलतात.
हां. अच्छा, इंदोरी धणा. तर आपण इथे ह्याच्यामध्ये पाहूया, मिरचीमध्ये ह्याचे वेगवेगळे प्रकार आपल्याला दिसत आहेत. तर मला सांगा, काळीमध्ये काळी मिरीमध्ये हे तीन तीन वेगवेगळे प्रकार कोणते आहेत?
ही जी मिरी आहे ना, ही एकदम कॉस्टली आहे, वेटला खूप जड असते, जड असते.
जड असते, ठीक आहे.
तिचा रेट बाराशे रुपये के जी आहे. आणि ही अशी आपल्या गावी पण हल्ली बनते, कोकणामध्ये पण सगळे बनवतात काळी मिरी.
बाराशे रुपये के जी, ठीक आहे. अच्छा,
ही एकदम स्वस्त आहे, seven hundred rupees K G, सातशे रुपये किलो.
सातशे रुपये के जी, ठीक आहे. आणि ही?
ही हजार एक हजार रुपये किलो.
अच्छा
हे सगळं केरळवरून येते.
अच्छा. तर ह्याच्यामध्ये आपल्याला हीच भारी वाटते, छान आहे. बघा, ही काळी मिरी बघाल तर ही खूप वजनालाही चांगली आणि टेस्टही चांगली येईल.
चांगली असते, तिखटपणा पण असतो.
अच्छा, तिखटपणा पण, म्हणजे आपल्याला मसाल्यामध्ये जे महत्त्वाचं असतं तिखटपणा.
म्हणजे आपल्या मसाल्यामध्ये पहिलं महत्त्वाचं म्हणजे धणे, काळी मिरी, बडीशेप.
धणे, काळी मिरी,
हे मालवणी मसाल्यात बडीशेपचा यूज होतो.
हां हां.
आणि तसं बघायला गेलं तर घाटी मसाल्यामध्ये बडीशेप जास्त यूज होत नाही, ते लोक जिरं यूज करतात.
हम्म. हां, जिरे इथं आपण बघूया.
ते जिरं इकडे आहे, जिराचे. ह्या मालवणीमध्ये फक्त बडीशेप यूज होणार, घाटी मसाल्यामध्ये जिरं जास्त यूज होतो.
हम्म.
त्याच्यानंतर हे खसखस असते, मालवणीमध्ये जास्त यूज होते.
खसखस, हां, खसखस खसखस जास्त यूज आहे.
मालवणी मसाल्यामध्ये खसखस जास्त यूज होते मालवणी मसाल्यामध्ये.
हां, बरोबर आहे. मालवणी मसाल्यामध्ये आपल्याला खसखस लागतेच लागते.
हे तीन वस्तू, चार वस्तू खूप इम्पॉर्टंट आहे.
हम्म.
त्याच्यानंतर मसाला जे सुगंधवाले वस्तू आहेत ते सगळे इकडे आहेत.
हम्म.
ह्यानी जो मसाल्याला सुगंध येतो, ही असते एक लवंग, तिखटपणा आणि सुगंध.
हम्म. लवंग, हां बरोबर.
त्याच्यानंतर येते दालचिनी, दालचिनीला पण एक सुगंध असतो.
दालचिनी, हां.
त्याच्यानंतर जायपत्री,
जायपत्री, अच्छा. आता
हिला पण चांगला सुगंध असतो. हे जायफळचं फूल असतं.
हां, जायफळचं फुल असतं, ठीक आहे.
शहाजिरा, त्याच्यानंतर चक्रफूल, मसाला वेलची,
शहाजिरा, हो, चक्र, मसाला वेलची,
हिरवी वेलची, हे सगळं इकडे लावलेलं आहे. सगळ्या वस्तू आहेत ना, या सगळ्या सुगंधीच्या आहेत. हे नाकेश्वर, नाकेश्वर बोलतात त्याला.
नाकेश्वर. मसाल्याचे पण खूप खूप प्रकार आहेत.
बरेच प्रकार आहेत तसे बघायला गेलात तर. हे तेजपत्ता, तेजपत्ता हा मसाल्यात यूज होतो जास्त, तेजपत्ता.
तेजपत्ता हाही आपल्याला खूप महत्त्वाचा असतो. बरोबर.
त्याच्यानंतर दगडफूल, तुम्हाला दगडफूल दाखवतो. हे मसाल्यात खूप चांगलं असतं दगडफूल, ह्याला सुगंध खूप येतो.
हम्म. ह्याचं काय आपल्याकडे भाव आहे तर सध्या? दगड फुलाचा काय भाव आहे आपल्याकडे सध्या?
चोवीसशे रुपये के जी. हा सगळं आमच्याकडे साफ केलेलं आहे.
चोवीसशे रुपये के जी.
म्हणजे बाहेरून तुम्ही मार्केटमध्ये घेतलात तर ह्याच्यात काट्या खूप येतात, हे आम्ही साफ करून ठेवतो, सगळं साफ करून ठेवलेलं आहे.
अच्छा. हम्म, हम्म. अच्छा, ठीक आहे, बघू जरा.
नुसतं फूल आहे ते, हा फूल आहे, ह्याच्यामध्ये नुसता घाण कचरा असतो, काट्या असतात भरपूर, आम्ही साफ करून ठेवतो सगळं.
अच्छा, हे नुसतं फुल आहे, सगळं क्लीन केलेलं आहे. अच्छा, ओके, ठीक आहे. हम्म.
त्याच्यानंतर परत चिरपळ बघितलात ना, त्या चिरपळांच्या पण बिया काढलेल्या असतात.
हम्म. अच्छा,
हे सीडलेस आहेत. हा, याच्या बिया अजिबात नाही त्याच्यामध्ये.
सीडलेस, हा म्हणजे याच्या बिया काढलेल्या आहेत. हां, हेही आपलं खूप महत्त्वाचं काम करतं गरम मसाल्यामध्ये.
हे मच्छी मसाल्यामध्ये जास्त यूज होते.
मच्छी मसाल्यामध्ये अगदी जास्त आपल्या मालवणामध्ये त्याचा खूप वापर केला जातो. एकदम टेस्टी होतो रस्सा ह्याच्याने.
त्याच्यानंतर मी तुम्हाला अजून एक वस्तू दाखवतो.
ह्याचे काय आपल्याकडे सध्या भाव चालू आहे?
चिरपळ एट आठशे रुपये किलो.
आठशे रुपये के जी. ठीक आहे.
त्याच्यानंतर एक वस्तू अशी आहे, ही मायपत्री जास्त यूज नाही होत, पण ही असते मसाल्यामध्ये. ही फक्त मिरचीचा कलर पकडून ठेवण्यासाठी असते, बाकी हा यूज नाही केला तरी चालते, सुगंधीचा प्रश्न येत नाही, हा आपल्यावर डिपेंड असते.
अच्छा. अच्छा, मिरचीचा कलर. हम्म, म्हणजे आपल्यावर डिपेंड आहे, पण करू तर चांगलं आहे.
त्याच्यानंतर अजून एक वस्तू आहे, एक राई टाकतात. आगरी मसाल्यामध्ये राईचा खूप यूज होतो.
राई टाकतात का?
राई, हा राई असते आणि मेथी पण असते. मेथी मालवणी मसाल्यात वगैरे सगळ्या मसाल्यात यूज होते, औषधी आहे म्हणून टाकतात.
हां, मेथी. हम्म. हां हां, बरोबर.
त्याच्यानंतर कोल्हापुरी मसाल्यात सफेद तीळ पण टाकतात.
सफेद तीळ.
कोल्हापुरी मसाला असेल ना, कोल्हापुरी किंवा घाटी मसाला, जास्ती कोल्हापुरी मसाल्यात यूज होतात सफेद तीळ.
हां हां. हां हां. हम्म. तीळ, तिळाचाही वापर होतो मसाल्यामध्ये.
हम्म. पांढरा रसा वगैरे बनवतात ना, तो सफेद तिळचा जास्ती बनवतात कोल्हापुरी मसाल्यामध्ये.
हम्म. अच्छा, बरोबर.
त्याच्यानंतर एक हिंगाचे खडे असतात,
हां, हिंगाचे खडे.
मसाला टिकून ठेवण्यासाठी.
हेही मसाल्यामध्ये मसाला स्टोअर करून जेव्हा ठेवतो तेव्हा त्याच्यामध्ये हिंगाचे खडे वगैरे आपण टाकून ठेवतो ना, म्हणजे लॉंग टाइम राहतो आणि त्याला काय.
हो, टाकायचे असतात, नाही तर मग आतमध्ये कुटाणा टाकले तरी चालतात.
हां, बरोबर, ठीक आहे. हे कसं आहे आपल्याकडे?
हे दोनशे चाळीस रुपये शंभर ग्राम, शंभर ग्राम.
शंभर ग्राम दोनशे चाळीस रुपये.
त्याच्यानंतर जायफळ एक येते, ह्याचं ह्याचंच फळ आहे जायफळ,
अच्छा, ह्याचंच फळ आहे का?
जायफळ असतं, हे जायफळ असतं,
मसाल्यामध्ये अजून एक महत्त्वाचा घटक लागणारा जायफळ.
हे जायपत्री आणि हे जायफळ, हे पण सुगंधला असतं.
हां, हे बघा,
आता दोन वस्तू आम्ही हल्ली वाढवलेल्या आहेत, त्या म्हणजे कसुरी मेथी.
कसुरी मेथी हेही, हां, टेस्ट चांगली येते.
कसुरी मेथीने टेस्ट चांगली येते आणि गुलाबाच्या पाकळ्या, गुलाबाच्या पाकळ्या पण हल्ली टाकतो आम्ही.
हो, गुलाबाच्या पाकळ्या देखील वापरतात मसाल्यामध्ये. हां,
ते मसाल्याला सुगंध पण येतो रोज पेटल सारखा आणि थंडावा असतो, एक उष्णता असते मसाल्याची, ती कमी करण्यासाठी.
अच्छा, बघू. हम्म, बघू जरा.
हे हार्ट हार्टला पण चांगलं असते रोज पेटल्स.
हल्ली अच्छा, हे हल्ली एक नवीन अ, घटक ॲड हे झालेला आहे, गुलाबाच्या पाकळ्या. ह्याही आपण मसाला बनवताना टाकू शकतो. ह्याच्यामुळे काय होतं, मसाल्याला एक फ्लेवर येतो.
एक फ्लेवर येतो रोज सारखा.
हं.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे ना, थंडावा असतो, उष्णता कमी करते आणि हार्टसाठी चांगलं असतं.
हं. हां. हं. अच्छा.
गुलकंद ह्याचंच बनतं.
अच्छा, ह्याचं काय हे आहे भाव सध्या?
हा दो चोवीसशे रुपये किलो. हां,
चोवीसशे रुपये किलो. म्हणजे आपल्याला याचं प्रमाण किती टाकावं लागेल जर मसाल्यामध्ये टाकायचं झालं तर?
जास्ती नाही लागत हे, ॲक्च्युली वीस तीस ग्रामच असतात सगळ्या वस्तू दोन किलोला, जास्ती नाही लागत.
अच्छा. हां.
ही कसुरी मेथी, हे सगळे वीस तीस ग्राम वस्तू टाकायचे असतात दोन किलो मिरची असेल तर.
हां, कस्तुरी मेथी. हो हो. हं, हं. म्हणजे हे जे घटक आहे आपल्याला म्हणजे अगदी कमी प्रमाणात टाकलं तरी चालणार.
हां, वीस ग्राम बस झालं.
हं, हं. जसं रोजचं हे आहे तसं ते कस्तुरी मेथी काम करते.
हो हो, हे जास्ती मसाले आपल्याला वीस वीस ग्राममध्येच लागतात दोन किलोला.
हं. हं, हं. तर आपण या दुकानामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या मिरच्या पाहिल्या, परत मसाले पाहिले आणि मला एक विचारायचं होतं की आपल्या दुकानामध्ये मसाला बनवूनही मिळतो का?
हो, मिळतो.
तर ह्यांच्याकडे मसालाही बनवून मिळतो. तर हा आपणही व्हिडिओ आपण कधीतरी नंतर बनवू. तर आपण लालबागला एस बी खामकर या दुकानामध्ये, मसाल्याच्या दुकानामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे मसाले पाहिले, त्यांचे भाव पाहिले, त्याच्यानंतर गरम मसाले कोणकोणते लागतात तेही देखील पाहिले, त्याच्यामध्ये वेगवेगळे प्रकार आहेत तेही आपण पाहिले. आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की सांगा आणि आपल्या भटकंती न संपणारा प्रवास या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. आयुष्य खूप सुंदर आहे, मजेत आहे, मजेत राहा, फिरत राहा. धन्यवाद.